नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सोहम आणि अनामिकेचा दोघांचा संगीत सोहळा सुरू असतो, तेव्हा त्यामध्ये अद्वैत आणि कला डान्स करत असतात. तर डान्स करत असताना मात्र कला स्वप्नसुद्धा बघत असते की ती आता प्रेग्नेंट आहे आणि तिच्यासाठी मात्र अद्वैत कैऱ्या वगैरे घेऊन येतो आहे. दुसरीकडे मात्र ते डान्सही करत असतात. इकडे सरोजला मात्र त्यांचा डान्स बघून प्रचंड संताप होत असतो. दुसरीकडे रोहिणीला पण त्यांचा रागच येत असतो. इकडे मात्र पुन्हा एकदा कला स्वप्नांमध्ये हरून जात असते की अद्वैत तिच्याबरोबर किती रोमॅन्टिक आहे. तेवढ्यात मात्र त्यांच्या लक्षात येतं की त्यांचा लहान मुलगा सुद्धा त्यांच्यासोबत आहे, म्हणून आता ते स्वतःला बाजूला सरकवतात आणि त्याला सुद्धा उचलून घेतात आणि हे बघून मात्र आता दोघेही खूपच खुश असतात. इकडे मात्र सगळेजण टाळ्या वाजवतात, त्यामुळे आता इकडे कला स्वप्नातनं बाहेर येते आणि अद्वैत आणि कला एकमेकांकडे बघतच राहतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत मात्र आता कलाच्या पाठीला बाम लावून देत असतो. तो म्हणत असतो की एवढी कामं एकटीने करायची काय गरज आहे? तर तेव्हा ती म्हणते, मी सांगितलं ना मी करू शकते. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, मी करेन ते, मी कोण आहे? The great Advait Chandekar. तर तेव्हा आता लगेच आबा म्हणतात की काही कामं तू अद्वैतला दे. तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, हो मी करेन. तर लगेचच ती म्हणते, नाही आजोबा मी करेन ते कामं. दुसरीकडे मात्र आता रोहिणी नयनाच्या कानावर घालते की नक्कीच त्या कला आणि काजलमध्ये वेगळं काहीतरी शिस्त आहे आणि ते आपल्याला जर कळलं तर फारच गरजेचं होऊन जाईल, खूपच महत्त्वाचं होईल. तर तेव्हा नयना म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, त्या दोघींमध्ये नक्की काय शिस्त आहे हे मात्र मी नक्कीच शोधून काढेल. आणि त्यामुळे आता इकडे रोहिणी नयनाच्या वाक्यामुळे खुश होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.